नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा आवडता गणेश बनसोडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत रवा आणि माव्यापासून बाप्पासाठी मोदक बनवणार आहोत, रवा मावाचे. तर आपण त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या अगोदर तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तर ऑलरेडी सबस्क्राईब केला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक अँड कमेंट करायला विसरू नका. या ठिकाणी आपण दीड वाटी रवा घेतलेला आहे, बारीक एकदम. हा जवळजवळ तीनशे ग्राम आहे. या ठिकाणी आपण सुका नारळाचं खीस घेतलेलं आहे. हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये अवेलेबल मिळून जाईल. हे दोनशे ग्राम आहे. हे दोनशे ग्राम आपण इथे मावा घेतलेला आहे, खवा. या ठिकाणी आपण घेतलेला आहे काजू, बदाम, मनुके आणि पिस्ता. पिस्ता आपण हे कट करून घेतलेला आहे, जेव्हा आपण मोदक बनवू ना तेव्हा मोदकला लावण्यासाठी. काजू आणि सॉरी काजू आणि बदामाला आपण असं बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. या ठिकाणी आपण अडीचशे ग्राम गूळ घेतलेला आहे. तर मित्रांनो बघा, आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे. आता आपण रवा भाजून घेणार आहोत. गॅस जो आहे आपल्याला एकदम फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगर तुम्ही जर फास्ट ठेवाल तर आपला जो रवा आहे खालून पूर्ण असं जळून जाणार, करपणार, मग आपले मोदक चांगले नाही लागणार, करप करप लागणार. त्यासाठी गॅसचा फ्लो स्लो टू मीडियम ठेवायचा आहे.
मित्रांनो, आपण रवा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चार चमचे आपण तूप घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. आपला चांगला तुपामध्ये भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये जे आपण सुक्या नारळाचं जे खीस घेतलं होतं ते ॲड करणार आहोत, एक वाटी. त्याला पण आपलं आपण चांगलं असं भाजून घेणार आहोत. तर आता आपलं जे नारळ आहे ते पण चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक असं चुटकीभर मीठ टाकणार आहोत. एक वाट एक वाटी साखर मिक्सरला बारीक करून घेतली होती, ती आपण यामध्ये ॲड करणार आहोत. जे आपण ती घरीच दळलेली आहे, मार्केटमध्ये पण रेडीमेड साखर भेटते दळलेली पिठी साखर, मात्र मी ती आणली नाही, ती कधीची असते काय माहीत, म्हणून मी ही घरीच तयार केली आहे. आता साखर पण आपली चांगली मिक्स झालेली आहे. आता आपण यामध्ये एक सिक्रेट ॲड करणार आहोत, मिल्क पावडर. या ठिकाणी आपण दोन चमचे मिल्क पावडर घेतलेला आहे, ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. मिल्क पावडर टाकण्याचं कारण हेच आहे की आपली जे रेसिपी आहे म्हणजे मोदक आहेत एवढे टेस्टी लागतात ना, जसं काय आपण ते पेढा वगैरे खातो ना, सेम त्या टाईपमध्ये लागतात मिल्क पावडर टाकल्यामुळे, त्याला एक वेगळी चव येते. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत विलायचीची पावडर.
थोडंसं जायफळ, बस. तर बघा आपलं आता मिश्रण तयार झालेलं आहे स्टफिंगचं. तर बघा आपलं रव्याचं जे मिश्रण आहे ते चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये दूध ॲड करणार आहोत. या ठिकाणी आपण आहे ना दूध घेतलं होतं तीनशे एम एल, त्याला आपण चांगलं गरम करून त्याला थंड केलेलं आहे. आता आपण ते याच्यामध्ये ॲड करणार आहोत. या ठिकाणी आपण एक दोन ते तीन चमचे दूध बाजूला काढून त्यामध्ये केसर टाकलं होतं. केसर टाकल्यामुळे काय आपल्या मोदकांना चांगला कलर येतो. तर बघा आता मित्रांनो, आपलं मिश्रण जे आहे तयार झालेलं आहे. आता आपण याला थंड होऊ देऊया. थंड म्हणजे आपण असं हातावरती घेऊन भरू शकेल एवढं तरी थंड झालं पाहिजे, एकदमच थंड नाही. आता हे खूप गरम आहे, तर आता आपण याला थंड होऊ देऊया. मित्रांनो, आता आपण रवा काढून घेतलेला आहे. आता आपण या ठिकाणी परत तूप टाकले दोन चमचे, त्यामध्ये आपण आता खोबऱ्याचे किस टाकणार आहोत.
गॅस जो आहे आपण एकदम मंदवरती ठेवलेला आहे. फास्टवरती कोणतेही काहीही भाजून घ्यायचं नाही आहे, ना रवा ना खोबर ना कोणतेही आयटम कुठलंही. एकदम बारीक याच्यावरती चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. तर तुम्ही गॅसचा फ्लो जर वाढवला ना तर ते पूर्ण करपून जाणार, जळून जाणार. बघा आपला खोबर पण एकदम मस्त भाजलेला आहे खरपूस. तर यामध्ये आपण इलायची पावडर, ड्रायफ्रूट्स आणि जे आपण खवा घेतलेला आहे ते याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत आणि गूळ याची आपण स्टफिंग तयार करणार आहोत. तर यामध्ये आपण मावा मिक्स करणार आहोत, खवा. जे आपण काजू बदाम घेतले होतं त्याला आपण असं पावडर बनवून घेतलेली आहे त्याची. थोडीशी इलायची, थोडंसं जायफळ एक बस, चांगलं एकजीव करून घ्यायचं पहिले. मग यामध्ये गूळ ॲड करायचं आहे. आपण थोडंसं जे नारळ जे आपण भाजले ना ते आपण काढून घेतलेलं आहे अर्ध. आपण जे रवा भाजला ना त्या रव्यामध्ये मिक्स करणार आहोत त्याला. आता आपण यामध्ये गूळ ॲड केलेला आहे. गुळाला आपण चांगला असं किसून घेतलेला आहे. आता याला एकजीव करून घ्यायचं आहे.
यामध्ये आपण पूर्ण गूळ वापरला नाही आहे, फक्त शंभर ग्राम यूज केलेला आहे. जर पूर्ण घेतलं असता तर मग ते पूर्ण असं पाक झालं असतं, पाणी पाणी.
तर मित्रांनो बघा, ही आपली स्टफिंग बनून रेडी आहे.
बघा बिलकुल पातळ झालेली नाही आहे. आता ही थंड झाली ना तर अजून छान होणार. चला मग आता याला आपण थंड होऊ द्या. आता पुढची. तर मित्रांनो बघा आता आपण आपलं सारण रेडी आहे, थंड झालेलं आहे रवा पण. तर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे हे मोदकाचे साचे तीन. थोडंसं तूप घेतले आपण मोद साच्यांना लावायला. आणि इथे आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्यांना कट करून घेतले. हे पिस्ता आहे, मनुके आहेत, बदाम आहे, काजू आहेत. ह्याच्यामध्ये आपण त्याला स्टफिंग करणार आहोत. आणि आपण हे सुकं नारळ घेतलेलं आहे थोडंसं, याचं पण मी सांगणार तुम्हाला की याचा यूज कसा करायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला साच्यांना जे आहे आपण सुरुवातीला याला असंच चांगलं तूप लावून घ्यायचं आहे. मग तुम्हाला याच्यामध्ये जे पण ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील ते तुम्हाला इथे टाकायचे आहेत. असे काजू टाका, बदाम टाका, पिस्ता टाका, मनुका टाका, जे पण तुम्हाला आवडेल ते, किंवा वेगवेगळं बनवू शकता तुम्ही. एकामध्ये काजू, एकात बदाम, एकात पिस्ता. म्हणजे असं त्यामध्ये असं भरायचं हे दोन्ही साईडला राऊंड करायचं. मग याच्यामध्ये सारण भरण्यासाठी जागा तयार करून घ्यायची अशी. आता यामध्ये सारण भरायचं आहे. बघा आपले मोदक किती सुंदर बनलेले आहेत, छान. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या मापाने मोदकाचा जो साचा आहे त्याच्याने पण बनवणार आहोत. मी तुम्हाला बोललो होतो ना नारळाचा यूज कसा करायचा आहे. हे बघा असं छान याला अशी सुंदरशी अशी बाइंडिंग येते, मस्त वाटतं बघायला पण.
तर आता मी तो दुसऱ्या साच्यामध्ये बनवून दाखवणार आहे. आता आपण या ठिकाणी मनुके टाकलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल. आपला जो रूम आहे ना तो चाळीतला रूम आहे. तर चाळूमध्ये चाळीमध्ये जे आहे दिवसभर अशी आवाज येतच असतात, कोणाचे ना कोणाचे चालूच असते. तर त्याकडे लक्ष देऊ नका, इग्नोर करा त्याला. तर बघा आपला या ठिकाणी दुसरा मोदक पण बनवून रेडी आहे. आता मी तुम्हाला तिसरा जो साचा आहे छोटावाला त्याच्यामध्ये बनवून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये आपण पिस्ता ॲड केला आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं. तर बघा छोटा साईजचा पण मोदक बनवून रेडी आहे.
तर मित्रांनो बघा, आपले रवा खवाचे मोदक बनवून रेडी आहेत. तुम्ही हे अशा प्रकारे बनवा आणि मला कमेंटद्वारे कळवा की तुमचे मोदक कसे बनलेत ते. बघा किती सुंदर दिसत आहेत. आपण तिन्ही साच्यामध्ये बनवले आहेत. हा छोटा, हा मीडियम आणि हा गोलवाला.
कट कर.
कट करून दाखवणार आहे की आपली जी मधली स्टफिंग आहे ती कशी कशा प्रकारे भरली आहे ती आपण. बघा, तुम्ही अशा प्रकारे बनवा. तर मित्रांनो, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मोदकची? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर प्लीज लाईक आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. तर चला, अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत बाय बाय.